संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील रहिवासी चिमाजी भीमाजी मनतोडे बाबा यांचे मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:20 वाजता अल्पशा आजाराने निधन झाले आहे. वयाच्या 15व्या वर्षी बांधकाम विभागात मैलकुल म्हणून कामाला सुरुवात करणाऱ्या चिमाजी बाबा यांनी आपल्या एकत्रित कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. शिबलापूर आणि परिसरात त्यांनी एकत्रित कुटुंबाचा एक आदर्श निर्माण केला होता. त्यांच्या प्रेमळ, सुसंस्कृत आणि शांत स्वभावामुळे ते सर्वांना परिचित होते. त्यांनी आपल्या भावांसह मुलांना आणि पुतण्यांना आदर्श संस्कार देऊन जीवनाचे महत्त्व पटवून दिले. त्यांचे सुसंस्कृत मुले आपापल्या क्षेत्रात कार्यरत असून विजुनाना सामाजिक व दूध व्यवसायात, राजेंद्र धम्म उपदेशक तर संजय शेती क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, पुतणे, सुना, जावाई आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचा पुण्यानुमोदन विधी बौद्ध धम्म संस्कार पद्धतीनुसार गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता मंतोडे वस्ती, शिबलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी अनिकराव गागुर्डे यांची धम्मदेशना होणार आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.